लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी विवाहस्थळ एच एम राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा यवला रोड कोपरगाव निमंत्रक एच एम राजपाल कोपरेगाव तहसील कार्यालयात भर उन्हात कामानिमित्तानं येणाऱ्या नागरिकांना स्वच्छ व थंड पिण्याचं पाणी मिळावं यासाठी तहसील कार्यालय व समता पतसंस्था यांच्या संयुक्तिक पुढाकाराने वॉटर कूलरची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे सदर वॉटर कूलर व वा वॉटर फिल्टरचं उद्घाटन आज तहसीलदार महेश सावंत व माजी नगराध्यक्षा सुहासिनी कोयटे यांच्या हस्ते संपन्न झाला आहे यावेळी तहसील प्रशासनाच्या वतीनं सुहासिनी कोयटे सतीश निलकंठ व इतर अनेक उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला आहे यावेळी तहसीलदार महेश सावंत यांनी संस्थेचे चेअरमन काकासाहेब कोयटे व संस्थेचे कौतुक करत आभार मानले आहे तर संस्थेला नागरिकांची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सुहासिनी कोयटे यांनी तहसील प्रशासनाचे आभार मानले आहे तहसील कार्यालयात थंड व स्वच्छ पाण्याची सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल नागरिकांनी तहसीलदार महेश सावंत यांचे व समता पतसंस्थेचं कौतुक करत आभार मानले आहेत याप्रसंगी नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते सर्कल अधिकारी मछिंद्र पोकळे ज्योत्ना पटेल ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या अध्यक्षा पुष्पलता सुतार समता पतसंस्थेचे सतीश निलकंठ पोपट साळवे तहसीलदार कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते संधी मिळाली साहेब सावंत साहेब व ताई अं यांची यांनी जो प्रयत्न केला आमच्याकडे पाठपुरावा करण्याचा त्याला खरंच यश आलेलं आहे आणि काकांना काका समता पतसंथे चेअरमन काका साहेब यांना कुठलीही गोष्ट जर कोणी सांगितली तर ती पाठपुरा म्हणजे ती कधी पूर्ण करेल अशी त्यांची अपेक्षा असते ही संधी चांगली संधी आम्हाला मिळाली या एवढ्या लोकांना चांगलं पाणी देण्याची संधी आम्हाला साहेबांनी मिळवून दिली त्याबद्दल खरंच साहेबांना मी आभार मानते व शुभेच्छा देते असं शेतातून कंटिन्यू पाणी चांगलं राहिल्यानंतर सगळ्यांचे आशीर्वाद आम्हाला मिळते हेच आम्ही याचेच भाग्य आम्ही समजतो कोपरगाव तहसील कार्यालय प्रशासकीय इमारतीमध्ये नागरिकांच्या सोयी सुविधा चांगल्या प्रकारे कशा देता येईल हे पाहण्यासाठी आणि त्या दृष्टीने विचार करत हंड्रेड डेज प्रोग्राम जो आहे शासनाचा त्या निर्धारित प्रोग्राम मध्ये नागरिकांना सुविधा पुरवण्याचं एक कलम आहे त्यामध्ये एक मुद्दा आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या कोपरगाव तहसील कार्यालयाच्या आणि प्रशासकीय इमारतीमधील इतर कार्यालयामध्ये येणाऱ्या नागरिकांना स्वच्छ आणि थंड पाणी पिण्याचं पाणी उपलब्ध व्हावं या अनुषंगाने आम्ही प्रयत्नात होतो आणि त्या प्रयत्नाला समतापत संस्थेनं आम्हाला साथ दिली आमच्याकडं वॉटर कूलर होतं परंतु वॉटर फिल्टर नव्हतं आणि स्वच्छ आणि एकदम चांगलं पाणी थंड पाणी येणाऱ्या नागरिकांना उन्हाळ्याच्या पूर्ण दिवस दिवसात मिळावं या अनुषंगाने हा कार्यालयीन प्रक्रियेचा भाग म्हणून आम्ही हा उपक्रम केलेला आहे आणि त्यात समता पतसंस्थेनं सहकार्य केलेलं त्याबद्दल काकासाहेब कोयटे आणि त्यांच्या पतसंस्थेचे आम्ही मनापासून हार्दिक आभार मानतो धन्यवाद तहशील आवारामध्ये आम्हाला संस्थेने व तहशील तहशील यांच्या मार्फत आम्हाला थंड पाणी मिळण्याची सोय आम्हाला इथे प्राप्त झाली त्यांचे मनापासून धन्यवाद निर्भीड न्यूज योगेश डोके कोपरगाव लाल भडक आणि चवीला एकदम झकास असल खानदेशातील विविध प्रकारच्या उत्कृष्ट व तिखट लाल मिरची मिळेल आता कोपरगाव शहरात तेही अगदी होलसेल दरात आमचा पत्ता दिलीप वाणी सुपर शॉपी जेऊर पाटोदा रोड नवीन कन्या शाळेसमोर जेऊर पाटोदा कोपरगाव संपर्क सत्याहत्तर एक्केचाळीस ब्याण्णव एकसष्ट अठरा तसेच अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा